राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक दोन हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण सतराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण अठराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चोवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती काल दुपारनंतर मित्रांनो बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक पाच हजार नऊशे क्विंटल, कमीत कमी एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे सोळाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे तेवीसशे दहा रुपये क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक बारा हजार सहाशे सत्त्याण्णव क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आहे चौदाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे एकवीसशे रुपये क्विंटल. नवीन आल्या सात. तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.